नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या Royal मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी आता इलय आत्याकडे 2 दिवस रवाक. तर आता आम्ही मोठ्या आत्याकडसून जातो छोट्या आत्याकडे. आता तिसरा छोट्या आत्याचा बारक्या चेडू असा, ता पण माझ्यासारख्याच असा धुमशानी घालणारा असा, तर आपण तेका आज भेटाया. तर ह्या असा पोलीस ग्राउंड सावंतवाडीचा. ह्या साईडीक माझ्या आत्याची बिल्डिंग हा, आत्याची रूम असा. तर आता आम्ही जातो, मी आणि माझा दीदी. अरे बघ, तर आता आम्ही पोचलो. ही बिल्डिंग हा, ह्या बिल्डिंगमध्ये आत्याची रूम असा. हे कुलूप केलं नाही बाहेरसून आणि हे एकटा घरात हा. ह्या बघ भुतू दा.
चावी, चावी.
वरतीच आहे.
काकीकडे आहे.
मग तुका कुलूप घालून ठेवला नी?
काय?
कुलूप घालून
नाही, मी आत्ता इले क्लास असून.
पण तुका कुलूप घालून ठेवला नी मग ह्या का?
होय, काकीकडे.
कित्याक ती खडे पळाशी धुनान? तर आता मी रूमवरती इलो. झोपळ बांधून घेतला ना गॅलरी.
नाही, तो तुटला पूर्ण.
भात पिकला मगो तडसला खालचा.
ते आता कापूक सुरू केलं मी.
सुरू केला नी कापूक?
होय तर.
ती जा मगो कापूक.
नाही करता.
घराकडचा कधी कापूक जाऊक नाही वाटता.
गेलं जायचं.
नाही ना.
पण जाते ते कापूक घराकडचा.
घराकडचा.
इले, इले, बघ.
इलेल्या पाहुण्यांका काय पाणी बिनी दिवची पद्धत असा काय नाही तुमच्याकडे? पाणी बिनी हाडून देऊ आहे मग. बाय माझे.
या काच तुझ्यासाठी.
काचेच्या ग्लासातून पाणी आणलं ना. Thank you. तेव्हा कोण दिला? या पोराची लय मजा आहे ना. आमका मस्तपैकी चिकन तंगडे खाऊचो मूड झालेलो असा, तर आम्ही आता बघतो जाऊन आमका गावता काय दुकानात चिकन तंगडे. आणि समोर मस्तपैकी तीन काय चार कुत्र्याचे पेटे असत आणि त्यांची मम्मी कितकी भारी आहेत.
जवळ जाऊ नको.
तीन होत, तीन. तर आम्ही बघूया आमका दुकान उघडा गावता काय आणि चिकन तंगडे गावतात काय ते. दुकान असा बंद. आमचं झालं पचको.
चल, थांब, चल.
कुरकुरे घेऊन आम्ही सबानान मानला. आमचं पचकू झालं. आमका काय चिकन तंगडी गावाक नाही.
ते बघ पडली.
धावतात बघ असे.
ते बघ ना, बघ ना.
बघलंय ग.
व्हिडिओ काढतात बघ कसे मस्त असतात ते.
चल होतात ता. कुरकुरे आणले. सोबत कोल्ड ड्रिंक. खयच्या भावंडांचा जमला नाही ना तरी आत्याचा चढू आणि मामाचा चढू ह्यांचा जमता. या खरा. आमची तयारी चालू असा पुलाव भात करूची.
मी सांगतो, मी सांगतो रे, मी सांगतो. मी आला कुठून?
पोर काम करता बाय. व्हिडिओ देऊ आहे म्हणून.
तुझा हात मिळेल तुझा, नको तू हे बाई.
ह्या आमच्या लाडक्या रशिका दीदी. आता पुलावाची तयारी सुरू आहे आणि रशिका दीदी आला कुट्टा आणि दिव्या दीदी पुलाव फोडणी घालूची तयारी करता.
आला आणि लसूण पण आहे ह्याच्यात.
आला आणि लसूण रशिका दीदी कुटता आणि दिव्या दीदी पुलाव फोडणी घालूची तयारी करता. पण दिव्या दीदीपेक्षा रशिका दीदी चांगला स्वयंपाक येता. रशिका दीदी स्वयंपाक करण्यात एक नंबर हा.
बनवतोय मी. तुझ्या नावावर मी काढतो नालायक पोर एक नंबरचा.
एक नंबर हा.
मी बनवणार तुझ्या नावावर काय ना.
आमच्या रशिका दीदी रील्स चांगले येतात, स्वयंपाक चांगलो येता, कामा चांगली येतात.
हो.
बनवतोय कोण? मी बनवतलंय तुझ्या नावावर काढ.
आणि फोडणी घालणाऱ्यांतर करा प्लॅन, तर मी इथून पुलाव टाकून देतो.
तू गोपाची टेकली मी.
फोडणी घालणारा जरा बरोबर नाही हा स्वयंपाक करणार, पण अशी आशा माझा व्हिडिओ करेल तर हैसर आवडते काय बनवू, हैसर फोडणी घालूचं काम चाललेलं असा. आमच्या घराच्या बाजूक जरा भाताची शेती आहे, ती मी तुमका दाखवतोय. ही बघा भाताची शेती.
पिकला मग भात.
भात पिकलेला असा, मस्त अशी हिरवीगार जागा असं.
हिरवी भेंडरा पिवळी झाली ती आता.
हिरवीगार आणि ह्या आमचा.
तर मंडळी, मी तुमका मगाशीच म्हटलेलं आहे, ज्या माझ्या नानग्याचा तेवढा असा माझ्यासारख्याच असा, म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ करण्यात एकदम एक्सपर्ट, बोलण्यात पण एकदम एक्सपर्ट माझ्यासारख्या. खरं काय बोलावं ह्या ह्या त्याका सांगायची गरज पडणार नाही.
बंडल भारी आहे एक नंबरचा आता.
कोकूची काम वरी करता.
आणि ह्या जर आपणाक फोडणी घालणार दिसतं तर कायम माका म्हस म्हस हुनान माझी इज्जत काढीत असता. जर तुम्ही जेव्हा लाईक करीत असाल तर ह्याच्याबद्दल माका जर तुमचं मत असेल तर सांगा. दुसऱ्यांका म्हस हुण्याची सवय याची तुम्ही जर सोडवून देऊ शकत असाल तर माका सांगा. हेका नालायक हुनीत असता, माका म्हस हुनीत असता, ही असली सवय बरी नव्हे. इतक्यात मी या बोलान तुमचे आभार मानते.
खडे मसाले टाकून झालेले असतात आता मस्तपैकी. वा, आला आणि लसूण <clears throat> ठेचून घेतलेला तो टाकला. वास बघ, भारी ना वास.
गो, ते खडे मसाले दिसलाच नाही तुका दिव्य दीदी.
हो का, आम्ही हाडले.
हाडला ह्याका मावशीकडे काय नसतात का खडे मसाले?
विकत. आता आमका काय माहिती.
आता माझा व्हिडिओ का तर माका असं वाटत ना की फोडणीत घालणार असा तर फोडणीत घाली, पण तो घमघमाट सुटलो फोडणीबद्दल.
मस्त की.
ज्यांनी तुमका मत घालूक सांगलेला असल तर प्लीज घाला. ज्यांका घालूचा नाही त्यांनी व्हिडिओ फक्त लाईक करा आणि आमच्या रसिका दीदी मोठा करा. इतक्यात तुमका मी सांगतोय.
व्हिडिओ सबस्क्राईब वाढवूक सांग सगळे.
माझ्या रसिका दीदीचे सबस्क्राईब वाढवया. आमचं तांदूळ धूप चालला. रसिका दीदी तांदूळ खय धुतले? आता आमचा रसिका दीदी तांदूळ धूप गेला. ह्या बघा तांदूळ धुता. आणि ह्या आमचा बाजूचा मोठा मॅनेजर,
शेफ.
शेफ, मोठा शेफ म्हणजे अर्थातच आचारी असा त्यानं फोडणी घातलेला असा आणि असो घमघमाट सुटलेलो असा. आणि तांदूळ धुवून झालेले नाही हो. आता या तांदूळ धुता. ह्या आता तांदूळ धुता. तांदूळ एकदम चकचकीत दिसतं हिऱ्यासारखे धुण्यानंतर. कारण काय, आमचं रसिका दीदी चांगलो म्हणजे चांगलो स्वयंपाक येता. म्हणजे जी माझी मावशी आहे, मोठी मावशी, तिच्यासारख्या तर झाला सुगरण, अति सुगरण.
म्हणजे मी त्याचं कौतुक करत असताना रील्स करणारा रशिका दिदी नाही होता, त्याच्यामुळे तुमका तो व्हिडिओ गावाक नसतलो. पण ह्या मावशीसारख्या माझ्या अति सुगरण झालेला असा. आमच्या सुगरण रशिका दिदीक मडक्यातला पाणी जाम आवडता, कारण की मडक्यातलं पाणी एकदम शुद्ध असता आणि त्याच्यामुळे आपलं आरोग्य चांगला राहता.
रसिका, पाणी आहे थोडासा.
तर ह्या आरोग्यदायी पाणी
जरासा, जरासा.
तर या आरोग्यदायी पाणी पिणे पाणी पिण्याची बुद्धी फक्त आमच्या रशिका दिदी असा.
जरासा अजून थोडा.
कसा घातलेला हा या बघूया.
पुरे पुरे.
आता जरा सुगंध छान होता पाणी घातल्यानंतर, कारण की आरोग्यदायी पाणी घातल्यानंतर सगळ्याची चव एकदम चविष्ट जाता. आता बघूया फोडणीक घातलेला आणि कसा घातलाय. आम्हाला रेसिपी सांगा मॅडम. फोडणीला मॅडम तयार नाहीत, कारण की मॅडम एक नंबरच्या कुसके आहे. आणि मन कसं चांगला वया, स्वयंपाक करताना जरी मनात राग असलो तरी तो काढू होय. असा आमचा रशिका दिदी, त्याच्या मनात राग असलो तरी स्वयंपाक करताना तो आपल्या मनातला राग काढून दिता आणि आपला मन छान ठेवता. आणि त्या जेव्हा स्वयंपाक करीत असतो तेव्हा तो आपला प्रेम त्या भातात घालतो, त्याच्यामुळे कुटुंबात तो भात चविष्ट आणि मस्त लागता. असाच प्रेम दिव्या दिदीन भातात उतरव्या अशी मी आशा करते.
हे सूप जागेवर ठेव, चल. बडबड खूप केलं असते, सूप जागेवर ठेव.
आमचा रशिका दिदी, ज्याचा मन स्वच्छ सुंदर हा, जा दिसाकय सुंदर मनाने सुंदर हा.
पण मला राग पटकन येतो.
तेका राग पटकन इलो तर त्याचा मन पटकन शांत जाता. जा त्याच्यावर रशिका दिदी ज्याच्यावर रागावला, ते ज्याका वाईट शब्द बोलला त्याची तर जाऊन शांतपणे माफी मागता, त्याची समजूत काढता.
मगाचा.
असा आमचा रशिका दिदी. आणि ही अशी आमची कोकण नऊ राणी सुंदरी. आमच्या रशिका दिदी पटकन राग येता. ता स्वतःहून जर कोणाला रागायला असात स्वतःच्या मनात तर ता त्याची माफी मागता, पण मुद्दाम कोण त्याची कळी काढली आणि तो जर त्याच्या वाकड्यात शिरलो तर त्याचा काही खरा नाही. बरोबर हा ना? उगाच दुसऱ्याच्या वाकड्यात कित्याक रशिका दिदीच्या वाकड्यात सरणं हे बरोबर नाही, कारण की ते कोकण नाऊ सुंदरी हा.
माझ्याशी वाकडा त्याची सरणार लाकडा.
रशिका दिदीशी वाकडा त्याची सरणार लाकडा.
झाला मग युक्ता भात मस्त आलो.
आता मस्तपैकी आपण जेवायला बसायचं ना ग?
रावडी राहतो. हो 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 हो, जेवायला बसायचं मस्त.
मस्त एकदम पुलाव भारी असं झालेलो असा. ह्याच्यावर युक्ता मॅडम, तुमचं काय मत आहे?
छान पुलाव झालेला आहे.
मालवणीत बोल कुत्र्या.
छान पुलाव झालेलो असा, कारण की पुलाव आमच्या दिव्य दिदीन केलेलो असा. आणि त्याच्याबरोबर असं छान छान आंबट लोणचं आम्ही खात असो. ह्या बघा.
हा.
असा माझा मत असा.